नमस्कार, आपण पाहतो तूळ रास. याआधी तूळ राशीतलं आधीचं नक्षत्र म्हणजे चित्रा नक्षत्र, ज्याचे दोन चरण शेवटचे तूळ राशीत येतात आणि पहिले दोन चरण जे येतात ते कन्या राशीत येतात, याची माहिती आपण घेतली. आता आपण पाहूया तूळ राशीतलं दुसरं नक्षत्र, ते म्हणजे स्वाती नक्षत्र. स्वाती नक्षत्र हे संपूर्णपणे तूळ राशीत येतं, म्हणजे स्वाती नक्षत्राचे चारही चरण तूळ राशीत येतात. त्यामुळे तूळ राशीचे जे काय गुण असतात ना ते स्वाती नक्षत्रात सर्वात जास्त प्रकट होतात. म्हणजे तूळ राशीचा मूळ स्वभाव काय तर व्यापारी वृत्ती. त्यामुळे ही जी लोकं असतात ना स्वाती नक्षत्रावर जन्मलेली, ती लोकांना उत्तम मार्केटिंग करू शकतात, उत्तम व्यापार करू शकतात. म्हणजे व्यापार करत नसतील तर नोकरी करतात, तर त्याच्यामध्ये मार्केटिंगचे जॉब करतात किंवा इम्पोर्ट एक्सपोर्ट हा प्रकार जो असतो ना त्याच्यामध्ये काम करू शकतात. म्हणजे जिथे ना व्यवहार असतो, देणं घेणं, अशा प्रकारचे व्यवसाय ही लोकं अतिशय उत्तम प्रकारे करू शकतात. तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र आणि स्वाती नक्षत्राचा स्वामी आहे राहू. ह्या दोघांनाही ना सगळं हवं असतं आणि ह्यांची स्वप्न जी असतात ना ती खूप मोठी असतात, म्हणजे लार्जर दॅन लाईफ अशा प्रकारची स्वप्नही बघतात. कारण राहू, आणि जेव्हा आपण खूप मोठी स्वप्न बघतो ना तेव्हा ती पूर्ण करण्यासाठी आपण धावतो किंवा त्याच्यासाठी प्रयत्न करतो असं आपण म्हणूया. त्यामुळे ही लोकं ना अतिशय महत्वाकांक्षी आणि प्रयत्नशील असतात. स्वाती नक्षत्रात जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या डिप्लोमॅट असतात. हं? त्यांना दूरदृष्टी असते, ते चाणाक्ष असतात. म्हणजे आपली स्वप्न म्हणा, म्हणजे ती जी मोठी बघतात ती स्वप्न, टार्गेट असतात आयुष्याची ती म्हणा, ही जी पूर्ण करण्यासाठी ना कोणाकडून काय काम करून घ्यायचं, कुठे काय करायचं ह्याचं ह्यांना ना अचूक ज्ञान असतं. स्वाती नक्षत्रावर जन्मलेली जी व्यक्ती असतात ना त्यांच्याकडे काहीतरी कला असते. म्हणजे शिकून ट्रेनिंग घेऊन आलेली कला अशी नाही म्हणते मी, जन्मजात जी असते ना कला ती असते. आपण कितीतरी वेळा बघतो बघा, छोटी छोटी मुलं असतात, सुंदर गातात, सुंदर चित्र काढतात की सुंदर वाद्य वाजवतात. ही जी असते ना ही ते पूर्वजन्मीचं घेऊन येतात, तर त्याला जन्मजात कला म्हणतात, ती ह्या लोकांकडे असते. बरं, त्या जी कला आहे ना ती फक्त शौक आवड म्हणून अशी न राहताना त्या कलेमध्ये ही लोकं उत्तम प्रकारे व्यापार करू शकतात. म्हणजे कुठली कलाकुसर ह्यांना येत असेल ना तर त्याचा व्यवसाय हे अतिशय उत्तम प्रकारे करू शकतात. ह्या लोकांना ना अभिनयामध्ये रस जर असेल ना तर उत्तम अभिनय कला शिकून उत्तम कलावंत ही लोकं होऊ शकतात. करिअर करणाऱ्या व्यापारी, कुठल्याही प्रथम दर्जाचे कलावंत हे कुठल्याही व्यवसायात जरी असले ना तरी हे नीतिमान असतात. कोणत्याही व्यवसायात गेले तरी ह्यांची तत्वे आणि नीतिमत्ता ही लोकं सोडत नाहीत. कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करण्याची यांची तयारी नसते आणि त्याच तत्वावर ते काम करतात आणि यशस्वी होतात.
स्वाती नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या यशाने हुरळून जात नाहीत आणि अपयशाने खचून जात नाहीत. म्हणजे त्या बॅलन्स असतात. म्हणजे तूळ राशीचं आपण जे व्यक्तिमत्व बघितलं ना की ती बॅलन्स असतात, ते ह्यांच्यात अतिशय ठळकपणे दिसून येतं. ह्या व्यक्तींना कशातही अडकून पडत नाहीत, let go करणाऱ्या असतात. यांची अंतस्फूर्ती खूप छान असते, म्हणजे ह्या भविष्यवेत्या होऊ शकतात इतकं ह्यांना कळत असतं. त्याचबरोबर ही लोकं ना खूप सकारात्मक असतात. म्हणजे समोरचा माणूस काही चुकीचं वागत असेल काय असेल तर ते समजून घेतात, त्या माणसाला समजून सांगतात काही चुकत असेल तर, आणि हे अतिशय सगळं प्रेमाने आणि आत्मीयतेने करतात. या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती या आनंदी असतात, संवेदनशील असतात, रसिक असतात. पण तरी ह्या सगळ्या गोष्टीला ना यांना व्यवहारतेची जोड असते, म्हणजे व्यवहार कुशल असतात. म्हणजे हे कोणी यांना ना असं सहज फसवू शकत नाही आणि दुसरं कोणाला हे फसवू देत पण नाहीत, म्हणजे स्वतःवर अन्याय होऊ देत नाहीत आणि दुसऱ्यावरही होऊ देत नाहीत. स्वाती नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या स्पष्ट वक्त्या असतात. पण स्पष्ट वक्ते म्हणजे कशा प्रकारचं, तर समोरच्याचं मन दुखवेल असं नाही, तर त्याला पटेल असं किंवा त्याच्या मनाला अंजारून गोंजारून असं म्हणू शकतो आपण. शांतपणे खरं चांगलं सांगणं ह्या प्रकारची यांची सवय असते. या व्यक्तींना सामाजिक कार्य करणार असतात, पण कशा प्रकारचं, तर प्रसिद्धी मिळाली तरी उत्तम, नाही मिळाली तरी उत्तम, ह्या प्रकारचं त्यांचं सामाजिक कार्य असतं. स्वाती नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना या शांतताप्रिय असतात. म्हणजे कुठलेही वाद, भांडणं या भानगडीत ती लोकं पडत नाही. म्हणजे कुठलेही प्रश्न जे असतात ना ते बोलून संयमाने तडजोडीने सुटू शकतात ह्यावर ह्यांचा विश्वास असतो. या व्यक्ती अतिशय समतोल वृत्तीच्या असतात. आत्मसंयम यांचा उत्तम असतो, अतिशय गोड बोलणारे असतात. यांना ना आध्यात्मिक भयंकर रुची असते, पण त्याचबरोबर ना ह्या लोकांचा ना मॅनर्स खूप बघण्यासारखे असतात. म्हणजे समोर व्यक्ती कोणीही असू दे, लहान मूल असू दे, मोठं असू दे, स्त्री पुरुष, वयोवृद्ध कोणीही असेल ना तर त्या व्यक्तीशी अतिशय मॅनर्सनी खूप शांतपणे बोलणं, म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये मॅनर्स हे स्वतःचे सोडत नाहीत. कोणत्याही परिस्थितीमध्ये समोरच्या व्यक्तीचा सन्मान दुखवणार नाही याची ही लोकं पूर्णपणे काळजी घेतात. या लोकांना निसर्ग सौंदर्याची आवड असते, पशुपक्ष्यांमध्ये रमणं यांना खूप आवडतं. या लोकांचं अजून एक सुंदर वैशिष्ट्य म्हणजे ना समोरची व्यक्ती आपली असू दे नाही तर परकी असू दे, त्यांच्यावर प्रेमाने अधिकार गाजवणं हे एक यांचं भयंकर वैशिष्ट्य आहे. म्हणजे आपलंसं करून घेणं हा जो काय भाग आहे ना ह्या लोकांना खूप सुंदर जमतो. स्वाती नक्षत्र जन्मलेली जी लोकं असतात ना थोडी प्रौढपणाकडे झुकणारे असतात, म्हणजे यांचे विचार पण थोडे गंभीर असतात. म्हणजे जरी त्यांचा स्वामी शुक्र जरी असेल ना तरी उच्छृंखलपणा यांच्याकडे दिसून येत नाही. हे अतिशय गंभीर साधं व्यक्तिमत्व असतात, छान असतात माणसंही. ह्या लोकांची रोगप्रतिकार शक्ती ही मध्यम असते.
आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा. सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा आणि जे तिथे बेल आयकॉन आहे ना ते दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन येईल. Thank you.